दौऱ्याबाबत काय ठरलंय काय आहे फायनल नाही झालं ते आणखी त्याच्यामुळं आधी काय झालं नाही आणखी सुरू करते अर्धवट सुरू पूर्ण झाल्यावर ते सविस्तर सांगणार राज्यभरात आता ओबीसी आक्रमक होता ठिकठिकाणी आंदोलन सुरू झाले अनेक ठिकाणी टायर आले नाही अधिकारी चालू त्याच्यावर काय मी काय बोलणार पण ते सगळे जे आंदोलन होत आहेत ते तुमच्या मागणीवरूनच होत आहेत ना तुम्ही जी मागणी करताय की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या आणि त्याला विरोध करण्यासाठीच हे सगळे आंदोलन होत आहेत त्यांची जी मागणी त्यांनी ती करते माझी मागणी समाजाचे आम्ही आमच्यावर काय बोलायची गरज नाही ज्याला त्याला अधिकारी मी पहिल्या दिवसापासून म्हणतोय तुम्ही असं म्हणाले की सगळे सोयरे हा विषय केवळ मराठ्यांसाठी नाही तर सगळ्या समाजासाठी आहे तो त्यांना फायदेशीर आहे पण आता ओबीसी नेत्यांकडून असं सांगितलं जाते ती दिशा बोल नाही तुम्ही त्याबद्दल सांगा की सगळे सोय्याचा कायदा जर लागू केला तर ओबीसीच्या आरक्षणात धक्का लागणारच आहे मात्र अनुसूचित जाती आणि जमातीच्या आरक्षणावरही वरवंटा फिरणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे काय बोलावं त्यांना हो सगळे सोयेबद्दल त्यांना तेच ना मला काय बोलावं एस हो सी एस टीला कोणी धक्का लावू शकतं का जे आरक्षण त्याला तर त्यांना काय म्हणायचं ना ते त्यांचा विषय मी त्यांच्यावरती बोलतच नाही पहिल्यापासून त्यांना विरोधक आम्ही मानलेलंच नाही त्यामुळे आमची मागणी ओबीसी आरक्षणातून ते आम्ही घेणार आहे त्यांना काय दिशाभूल करायची कळती एस सी एस टीला चांगलं कळतं एस सी एस टीवाले खूप आहेत कोणाला धक्का लागेल का नाही लागत खूप माझी लय आहेत त्यांना माहिती आहे त्यांचं आरक्षण हे संविधानानं दिलेलं आहे त्यांना धक्का लागतोय नाही लागत यांनी ना काय फरक नाही पड यांच्यावरती आम्ही बोलतच नाहीत कारण यांना आम्ही विरोधक मानलेलंच नाही त्यांना काय म्हणाय आंदोलन आहे त्यांना अधिकारी त्यांनी करावं आम्ही ओबीसीतून आरक्षण घेणार तिथं आज तुम्हाला यापूर्वी भेटून दिल्यावर त्याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे जितेंद्र आव्हाड भुजबळ हे सुद्धा भेटायला जाणार आहे असं मी म्हणतो मला हे प्रश्नच कमवून येत मला काय कळत नाही माझा काय संबंध भेटायला काय माझा विषय ओबीसी आरक्षणाची त्यांना अधिकार आंदोलन करण्याचा बरे कोंडी अशी निर्माण झाली आहे की सरकारला तुमचं चौथं करायचं होतं ओबीसी आरक्षण पेटल्यामुळे सरकार बॅकफुटवर आलेलं आहे यात तुम्हाला जी आश्वासनं दिली आहे तेही लांबणीवर पडू शकतात तुमचा वेळ जाऊ हो शकतो म्हणजे सरकार कोंडीत सापडलाय तुमच्या बाजून निर्णय घेतला तर ते पेटणार त्यांच्या बाजून निर्णय घेतला तर तुम्ही पेटणार कोंडीत कसेच सापडले ते सोबत करतात आंदोलन कोंडीत काय सापडले तेच पुरत करते आंदोलनाला कोंडित काय सापडले नाटक करते कोंडीत काय सापडले सरकार दुसऱ्याला काही समजे काय ते सरकार आमचं आमच्यात लावून द्यायचं आमचं आमच्यात लावून द्यायचं म्हटलं काय शेवटी गाव खेड्यातले ओबीसी मराठा बांधव सरकार जाणीवपूर्वक बळ मागण्या आंदोलनाच्या मागण्याला का शक्यता असू नये का शक्यता असू नये शक्यता का असून का घडून येते अचानक अचानक का घडून येते का असू नये शक्यता असू शकते नाही बघ या बाबतीत आता तुम्ही एक महिन्याची मदत दिली आहे तुम्ही पण उघड बोललो पाहिजे ना यावर मग म्हणजे सरकार जर असं करत असेल तर हा तुमचा आरोप म्हणावा की फक्त तुमच्या मनात भीती आहे असं काय नाही भीती भीती नाही शक्यतो का ने का असो नाही अचानक का घडून येतो सगळं आम्हाला मिळायच्या टायमाला सरकार पुरस्कृतच असू शकतात सरकारला काय त्यांनी असंच केलेलं आहे इथून मागे सरकारने त्यातलं वजन स्वतःचं जनता सगळी विरोधात घालून बसली आम्हाला भीती नाही बोलणार मी तुम्ही स्पष्टपणे काय बोलायचं तेरा तारीख तेरा जुलै बोलायचं नाही सर नाही नाही ज्याला आंदोलन करायचं ते करावं त्याला त्याला अधिकारी ज्याला काय मागणी करायची करू शकतो आम्ही म्हणू शकत नाही करू नको तेही आम्हाला म्हणू शकत नाही करू नको ते दादागिरीने म्हणू शकत करू नको पण आम्ही नाही म्हणू शकत कोणाला आंदोलन करू नको कारण लोकशाहीचा अधिकार काय कारण आहे अशी की तुम्हाला वाटतं की त्या जे आंदोलन ते पाठपुरे काय तुमच्या समोर आलेल्या घटना येण्याचं काय गरज तेव्हा दिसते ना लक्षात येतो अचानक जर घडायला लागल्या लक्षात येतो अगोदर त्याच्यात काय फरक आता काय फरक आपण त्यावर लक्षात येतो ना अगोदर त्याच्यात कस लोकशाही नव्हतं आता कसं आहे सरकारनं काय म्हणजे लक्षात येतं हो तुम्ही पण त्यातलेच इथं पण लक्षात येतो नाही नाही शक्यता काच न्यायची गरज नाही असं काय इथून मागचं मागच फरक पडतो सर्व निवेदित इतकं येणं असा भासा सगळे म्हणजे ते तवात लक्ष येतो राजकीय नेत्यांची चळवळ तवात लक्ष देते राजकीय नेते कसे टप्प्याटप्प्या निघाले तेव्हा लक्षात येत ठरून असलेला तेव्हा लक्षात येतो तो बस मी येतो दुसऱ्या दिवशी तेव्हा लक्षात येतं ते या काय एक असं येणं दम्मादमाने हे दम्म ते बांधवाला दुसरी पुरा ते बसलेले सरकारकडून आंदोलन आंदोलन नाही नाही ते फरक आहे बाबू आम्ही रोज तेच करतो तुम्ही रोज तेच करता फक्त मीडिया पुढे तुम्ही बोला ना तर मी बोला ना आता तुम्ही म्हणता हे आंदोलन सरकार पुरस्कृत आहे आणि ते म्हणतात की मराठ्यांच्या सरकारला आड करत आणि आम्हाला दुर्लक्ष करतात लाड करायला आम्हाला सतरा सतरा दिवस बसले कुशल आल तिने कोणते लाड केले सरकारने त्या सतरा सतरा दिवस बसले तिने आम्हाला कुशन आहे मी हे बघा व्यवस्थित हे लक्षात असू द्या तुम्ही मी त्यांना म्हणतच नाहीये त्यांनी करावं आंदोलन मी त्यांना आंदोलन करणारा दोष देत नाही प्रत्येकाला अधिकार सरकार घडून आणतोय मी सरकारला म्हणतो त्यांना म्हणतच नाही शेवटी एक ना एक दिवस त्यांचं हे आंदोलन कधी ना कधी संपणार आहे आमचं पण संपणार आहे गाव खेड्यात आम्ही राहणार आहेत सरकार बरोबर त्याचा डाव घडून आणण्याचा प्रयत्न करत आहे पण सरकार लक्ष देत नाही कवा त्यांच्याच गाड्या गुतणार आहे तेच अडचणी देणार किती डाव टाकले तरी एक महिन्याची तुम्हाला मुदत दिली आहे पण सध्या महाराष्ट्रामध्ये इंजिनिअरिंग मेडिकल पासून ते वेगवेगळ्या विद्यापीठाचे कॉलेजचे प्रवेश सुरू झालेले आहे तिथे मात्र पूर्ण फीस भरून प्रवेश घेण्याची वेळ मुला मुलींवर तुमचं काय म्हणणं आहे पोलीस भरती मधला भरती भरतीमध्ये ज्यांच्याकडे कुणबी आहेत त्यांना ओबीसीतूनच घेतलं पाहिजे त्यांनी जर एडब्ल्यू एस एसीबीसीतून फॉर्म भरलेले असले आणि त्याच्यानंतर जर त्याच्याकडे कुणबीचं प्रमाणपत्र आलं असलं सरकारनं तो मार्ग खुला केला पाहिजे कारण एडब्ल्यू एस इकडं कुणबीचे प्रमाणपत्र असले त्याला ओबीसी देता येत नाही ते तर व्हायलाच पाहिजे ऍडमिशन मध्ये आता मला माहित नाही मुलींना शिक्षणात सवलत द्यायला लागली की नाही मी तर तुम्ही आता सांगितल्यामुळे मी आज लगेचच माहिती घेणार आहे त्याची आता सरकारनं मोफत केलेलं आहे ते काय करते ते केले की के नाही तेही बघतो जानेवारी मध्ये जी आर काढला होता ते तुम्ही स्वतःहूनच उपोषणाच्या वेळेस सांगितलं होतं तसं पत्रही पत्र होतं उच्च तंत्र शिक्षण मंत्र्यांनी बघतोय मी लगेच बारा वाजेपर्यंत बघतोय की त्यांनी केलेलं आहे ते खरच शिक्षण आहे का नाही मुळे बच्चू असं म्हणाले की मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षण या संदर्भात तरंगे पाटील आणि भुजबळांनी पत्र आलं पाहिजे बच्चू भाऊन दुसरा सल्ला द्या ना म्हणा असा सल्ला कसा दुसरा दुसरा एखादा असन ना तुमच्या उपोषणाच्या वेळेस जे पाठिंबा देणारे प्रकाश आंबेडकर होते ते याही वेळेस ओबीसीच्या नेत्यांना तिथं उपोषण करणाऱ्या कार्यकर्त्यांना पाठिंबा दिलेला आहे त्यांनी फोरवर पाठिंबा दिलेला आहे मी भेटणार पण आहे असं ते म्हणतात तुम्हालाही पाठिंबा त्यांनाही पाठिंबा त्यांच्या भूमिकेबद्दल आता काय बघा कोणी कोणाला भेटावं लोकशाहीत असं कसं मी कसं सांगू शकतो मग तर उलट होईल कोणी उपोषण उपोषणला आंदोलनाला बसायला नाही पाहिजे काय करायला पाहिजे हे मी कसं सांगणार प्रत्येकाला अधिकारी बसायचं प्रत्येकाला अधिकारी जाण्याचा जाण्याचं जा। त्यामुळे तिथं काय ते का तसलं इतक्या खालचे विचारायचं नाही मी पण नाही माझा समाज निवडणुकीच्या अगोदर तुमच्याबरोबर मराठ्यांची मतं मिळवण्याचा प्रयत्न होता का अशी एक चर्चा तो होती आहे आणि आता तुम्ही लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांना फारसा काही प्रतिसाद दिला नाही तर मग ओबीसीकडे जाण्याचा प्रयत्न असावा का त्याबद्दल तर नाही तर हे राजकारण हा पूर्ण वेगळा मार्ग आहे समाजकारण आंदोलन हा पूर्ण वेगळा मार्ग आहे त्यांना आंदोलन करण्याचा अधिकार आहे भेटायला जाणारा जाऊ शकतो कोणी पण इतक्या खालच्या विचाराचा मराठा नाही की आमच्याकडंच या आणि तिकडे जाऊ नका आणि इकडे जाऊ नका कोणी लोकशाही मानणारी आहेत आम्ही कोणी कुठेही जाऊ शकतो त्यांच्या आंदोलनालाही आमचा विरोध नाही आहे त्यांना कोणी भेटायला जाईल याचाही विरोध नाही पण त्यांनी आम्हाला विनय केला पाहिजे परंतु लोकशाही त्यांना करण्याचा अधिकार आम्हाला काही अडचण नाही त्यांची किती आंदोलन करा काही करा आम्ही आमच्या मागण्यावर ठाम लक्ष्मण असं म्हणतात की धनगर समाज महाराष्ट्रात दोन नंबरवर आहे परंतु मला काय माहित मी सांगितलं ना मला त्यांच्या कुठल्याच आंदोलनाला विरोध नाही त्यामुळे त्यांना मी उत्तर द्यायची गरज नाही आणि मी त्यांना विरोधक मानलेलं नाही काही धनगर बांधवाला राज्यभरातल्या त्यामुळे मी त्यांना उत्तरं देणार नाही त्यांनी एक विषय पण असा केला की तुम्ही जाणकाराबद्दल धनगरांबद्दल एवढं आपुलकी दाखवत आहे म्हणजे धनगर समाजाबद्दल जाणकारांना पाठिंबा देण्यासाठी त्यांच्या विरोधात किती बैठका घेतल्या परभणीमध्ये किती वेळ म्हणलं पाहायला सांग ना मला कोण आहे ते सांग ना म्हणा आधी मग बोलायचं कोणकडे आम्ही जितके दिवस म्हणतो आम्ही विरोधक नाही विरोधक नाही बोलायला लागले का तिकडून आम्ही माया प्रयत्न तुम्ही उलट बोलत चालणार मराठा समाजाच्या आरक्षण जे आहे ओबीसीतून मिळावं यासाठी जे आत्महत्याचं सत्र ते काही थांबत नाहीये बार्शीतले एका प्रसाद रेडके नावाचे एका युवकानं पुण्यात जिथं तो काम करत होता त्या कंपनीतच गळफास घेतलाय सामान्य जे लोक आहेत त्यांना काय आवाहन करणार या सगळ्या घटना महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा बांधवांना आणि विद्यार्थ्यांना तरुणांना माझी हात जोडून विनंती कधीच आरक्षण आपल्याला मिळणारच नव्हतं ते आरक्षण आपल्याला मिळायला लागलंय आरक्षण मिळत नाही म्हणून कोणी आत्महत्या करू नका आरक्षण दिल्याशिवाय मी हटणार नाही त्या आरक्षणापायी कोणाचा नंबर जर लागला नाही तर निराश होऊन आत्महत्या करू नका आरक्षण नसल्यामुळं कोणी नोकरीपासून वंचित राहिला तरी आत्महत्या करू नका आरक्षण नसल्यामुळं एखाद्या टक्क्याहून जर एखादा विद्यार्थी मराठ्याचा हुकला तरी आत्महत्या करू नका त्याचं कारण असं पुन्हा प्रयत्न करा आरक्षण मिळेल तुम्हाला काही दिवसानं त्यानंतर पुन्हा काही प्रयत्न करा पण तुमचं भविष्य नक्की घडणार आत्महत्या केल्यामुळं घडणार नाही तुम्ही कोणी आत्महत्या करू नका आज एखाद्या टक्क्यावर हुकला असाल तर होकू द्या मी आरक्षण मिळूनच देणारे आणखीन एक वर्ष जास्त लढा आणखीन एक ते दोन वर्षे जास्त शिका आरक्षण मिळाल्याच्या नंतर पुन्हा तुमचं जी इच्छा आहे ती पुरी होईल पण कोणीही आत्महत्या करू नका आरक्षण नसल्यामुळे <laughs> मी घेतल्याशिवाय हटत नाही मला एकही मराठ्याचा माणूस कमी होऊ द्यायचा नाही आणि तुम्ही सुद्धा एकही जण कमी होऊ नका ही माझी सगळ्याला हात जोडून विनंती <laughs> हुकली नोकरी तर हुकू द्या तुमचं जीवन माझ्यासाठी महत्वाचं त्यांनी जी सुसाइड नोट लिहिली आहे त्यामध्ये त्यांनी आग्रहाची विनंती केली आहे पंकजा मुंडे भुजबळ हाके शेंगे तायवडे मुंडे गायकवाड असं म्हटलं की आमची विनंती आहे की कृपया आम्हाला आरक्षण मिळू द्या नाही ते नाही समजून घेणार परंतु माझ्या मराठा समाजाला पुन्हा पुन्हा विद्यार्थ्यांना आव्हान आहे की तुम्हाला तुमचा जीव आमच्यासाठी महत्वाचा आहे मी पूर्ण जीव तुमच्यासाठी उभा ठेवलेला आहे पूर्ण आयुष्य सुद्धा म्हणून तुम्ही काळजी करू नका मराठ्यांच्या सगळ्या राज्यातल्या सगळ्या पक्षातल्या मराठ्यांनाही सांगतो विद्यार्थ्यांना सांगतो विद्यार्थिनींना सांगतो माय माऊलींना सांगतो की तुम्हाला आरक्षण मिळवून दिल्याशिवाय मी हटत नाही तुमचा आज नंबर हुकला तर द्या खचूनच जाऊ नका निराश होऊ नका कोणाला कमी टक्के पडले म्हणून नोकरी लागली नाही तरी खचू नका थोडंही निराश चेहऱ्यावर येऊ हो देऊ नका आज नसाल तुम्हाला आरक्षण म्हणून तुम्ही एका टक्क्या नोकला असतात पुढच्या वर्षी तुम्हाला आरक्षण पुढच्या टप्प्यात तुम्हाला आरक्षण असणार आहे पुढच्या महिन्यात तुम्हाला असणार आहे पुढच्या दिवसात असेल तेच आरक्षण तुम्हाला पुन्हा मिळणार आहे आणि मी मिळून दिल्याशिवाय थांबत नाही तुम्ही कसलीच काळजी करू नका फक्त जीव मात्र काही मराठ्याच्या पोरानं देऊ नका हे जाग सोडून येऊन तुम्हाला एकीकडे जर आपण पाहिलं तर सत्य छगन भुजबळ ओबीसीतून आरक्षणासाठी विरोध दुसरीकडे आपण जर पाहिलं तर आता धाराशिवचे खासदार जे आहेत निंबाळकर हे सांगतात की मराठा समाजाला आरक्षण देणं केंद्राच्या हातात सरकारनं पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा वाढवाय म्हणून त्यांना माहीत नसत कोण खासदार आहे त्यांना मराठ्यांची मागणी ओबीसीतून आणि पन्नास टक्क्याच्या आत महाराष्ट्रातल्या मराठ्यांची पन्नास टक्क्याच्या वर मागणी नाही विनाकारणमध्ये घुसळा घालू नका मला आरक्षणावर बोलायचं तर बोलायचं नाही तर नीट गप्प बसायचं मराठ्याच्या आरक्षणावर बोलून मराठ्याच्या अन्नात माती काढायचं काम करायचं नाही गप चिपरायचं हो कारण आमची मागणी हो विशे आरक्षणातून मागायचं तर मराठ्यांच्या हक्काचं मागायचं मागायचं नसेल तर गप्प बसायचं केंद्राच्या हातात येईल पण कोणाच्या हातात येईल हे आम्हाला शिकवायची गरज नाही कोणाची बोलाव तर घोरगरीब करोड मराठींच्या लेकराच्या बाजूने बोलाव नाही ते बोलू नये गरजा हिंदुस्तान चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल ऐकॉन वर प्रेस करा